नमस्कार, पत्रकार Hemant Joshi off the record कार्यक्रमात तुमचं मी मनापासून स्वागत करतो. आपल्या या राज्यात या दिवसांमध्ये फार कमी लोकांना माहीत आहे की नितीन गडकरी पुन्हा एकदा अडचणीत आहेत, राजकीय संकटात सापडले आहेत. आणि माणूस राजकीय संकटामध्ये किंवा अडचणींमध्ये येत नसतो, राजकारणातून अडचणीत येत नाही, पण त्या राजकारणाशी जर आर्थिक घोटाळे संबंधित असतील तर मात्र अमुक एखाद्या नेत्याला त्याची प्रतिमा नेस्तनाबूत करू शकते. गडकरी यांच्या बाबतीमध्ये मला असं वाटतं नेमकं त्या पद्धतीचं घडतं आहे, घडलेलं आहे आणि त्यातूनच गडकरी या दिवसात काहीसे तणावाखाली आहेत. तसेही दोन हजार एकोणीस नंतर जेव्हा गडकरी पुन्हा एकदा मोदी यांच्या मंत्रिमंडळात मंत्री झाले तेव्हापासून आजतागायत गडकरी कधीतरी मनापासून हसले, खुलले, बोलले असं कधी झालं नाही. ते सतत तणावाखाली असतात, सतत काळजीमध्ये पडलेले दिसतात आणि त्यांची स्वतःचीच वागणूक किंवा निर्णय मला असं वाटतं की त्यांना त्या पद्धतीच्या काळजीत पडायला भाग पडतं. म्हणजे अमुक एखादं नव्यानं लग्न झालेलं जोडपं जर त्या जोडप्यातल्या पत्नीची प्रत्येक वेळेला पाळी आली तर ते जसं चिंतेत पडतात, किंवा प्रियकर प्रेयसीच्या बाबतीत नेमकं उलटं असतं, म्हणजे प्रेयसीची जर पाळी टळली तरीही प्रियकर प्रेयसी काळजीत सापडतात. ते तसं नेमकं नेहमी गडकरींच्या बाबतीमध्ये घडतं. म्हणजे लोकसभा निवडणुका आल्या की गडकरींचं टेन्शन वाढतं आणि गडकरी नेमके संकटात सापडतात. हे एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तर चक्क तीन वेळा घडलेलं आहे. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आता पुन्हा दोन हजार चोवीस. लागोपाठ तीनही लोकसभा निवडणुकांच्या वेळी गडकरी आर्थिक घोटाळ्यातून संकटात सापडले आहेत, राजकीय संकटात सापडले आहेत आणि त्याचा मोठा फटका त्यांना बसलेला आहे. मित्रांनो, गडकरी मला कायम अंडर एस्टिमेट करतात. hemantjoshi म्हणजे की झाडकी पत्ती. अर्थात त्यांची ही भूमिका अनेकांच्या बाबतीमध्ये असते. ते ज्याला त्याला फाट्यावर मारतात, कमी लेखतात आणि त्यातून ते स्वतःचं नुकसान करून घेतात.
गडकरी यांनी दोन हजार चौदा साली मी त्यांना वारंवार जे सांगितलं ते जर ऐकलं असतं तर मला असं वाटतं की गडकरी नक्कीच राजकीय संकटात कधीही सापडले नसते. पण त्यांनी मला अंडर एस्टिमेट केलं आणि त्यात त्यांचं नुकसान झालं. तुम्हाला एक सांगू का मित्रांनो, म्हणजे मला प्रसंग सांगायचे नाहीत किंवा लिहून देखील ठेवायचे नाहीत, पण ज्यांनी माझं ऐकलं ना त्या पद्धतीच्या नेत्यांना अगदी शरद पवारांसहित मी अनेकांना अनेकदा संकटातून बाहेर काढलं आहे, पण त्याची कुठलीही किंमत वसूल केली नाही, किंबहुना ती गरज मला कधी भासली नाही आणि भासणार नाही. अमुक एखाद्याला संकटातून काढायचं म्हणजे त्यामागे आर्थिक गणितं जुळवून आणायची या पद्धतीची दलाली किंवा ज्या पद्धतीचे पत्रकार या पद्धतीची दलाली करतात ते मला करायचं नाही. एनिवे, गडकरी नेमके कसे आणि का काळजीत आहेत आणि पुन्हा यावेळी त्यांनी केलेल्या चुकांमुळे कसे ते मागे पडत आहेत, त्यांचं कोणत्या पद्धतीनं राजकीय नुकसान होत आहे ते मला इथे सांगायचं आहे. नितीन गडकरींच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला अगदी क्रमवार त्यांनी केलेल्या चुका, त्यांच्या अंगलट आलेल्या चुका इथे सांगणार आहे. दोन हजार चौदा दरम्यान गडकरी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होते आणि दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष सत्तेवर येण्याचे चिन्ह दिसू लागले होते. साहजिकच गडकरी हे पंतप्रधान पदाचे प्रबळ दावेदार होते. निवडणूक प्रचाराला रंग भरला होता, जोरात प्रचार सुरू होता. निवडणुका म्हणजे मतदान अगदी तोंडावर होतं आणि माझ्या कानावर एक अत्यंत गंभीर अशी बातमी आली. मी स्वतः गडकरी यांना फोन केला. त्यानंतर त्यांचा पी ए अविनाश घुशे त्याला देखील फोन केला. गडकरींच्या जवळ एक दलाल होता जो आता या दिवसामध्ये तुरुंगात आहे, त्याला देखील फोन केला. पण नितीन गडकरींनी माझ्या निरोपाकडे, बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि नेमकं तेच घडलं जे घडायला नको होतं.
माझी फार मनापासून इच्छा होती की माझ्या ब्रा माझ्या विदर्भातला ब्राह्मण या देशाचा पंतप्रधान व्हावा, एक मराठी माणूस त्यांना देशाचं नेतृत्व स्वीकारावं. आपलं काय काम असतं पंतप्रधानांकडे? परंतु गडकरींची संकुचित वृत्ती कायम त्यांच्या अंगलट आली. गडकरींनी माझं ऐकलं नाही, कारण मला माहिती होतं की गडकरींच्या पूर्ती उद्योग समूहात अनेक आर्थिक गैरव्यवहार आहेत जे त्यांच्या अंगलट येणार आहेत. आणि तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाचं सांगतो मित्रांनो, की हाच तो गडकरी आणि नरेंद्र मोदी यांच्यामध्ये फरक आहे की नरेंद्र मोदी हे कधीही आर्थिक भानगडीत नसतात, आर्थिक व्यवहारात ते अडकले असं कधीही घडत नाही. उलट अमुक एखाद्याला वठणीवर आणण्याचं काम मोदी तंतोतंत करतात आणि गडकरी नेमकं त्यांच्या विरुद्ध वागतात. त्यातून गडकरी कायम बॅकफुटवर जातात आणि नरेंद्र मोदी यांना त्याचा प्रत्येक वेळी फायदा मिळतो. अन्यथा गडकरी देखील तोडीस तोड असा नेता आहे, ते नक्की पंतप्रधान झाले असते, पण आता त्या आशा पूर्णतः मावळल्या आहेत. गडकरी यांनी माझं ऐकलं नाही आणि पुढल्या काहीच दिवसांमध्ये त्यांच्या पूर्ती उद्योग समूहावर आयकर खात्यानं धाडी घातल्या. जवळपास बावीस कंपन्यांवर त्या धाडी घालण्यात आल्या. त्यापैकी केवळ एकमेव कंपनी ही ॲथोराइज्ड होती, योग्य होती, ती म्हैसकरांची I R B company होती. इतर साऱ्या म्हणजे जवळपास एकवीस कंपन्या कलकत्त्याच्या बोगस कंपन्या होत्या आणि ती फाईल पुढे कशा पद्धतीनं बंद करण्यात आली त्याची देखील रीतसर माहिती माझ्याकडे आहे, पण त्या वादात पडायचं नाही. गडकरी त्या संकटातून बाहेर पडले याचं मला समाधान आहे. पण नितीन गडकरी यांनी माझं त्यावेळी ऐकलं नाही. अर्थात मी फार सामान्य माणूस आहे, पण त्यांनी आत्मचिंतन करून जर आर्थिक पावलं उचलली असती तर कदाचित त्यांच्यावर हे संकट ओढावलं नसतं. आणि नको जे नको घडायला तेच नेमकं घडलं. पूर्ती उद्योग समूहावर ऐन निवडणुकांच्या तोंडावर धाडी पाडल्यामुळे गडकरी यांना आधी भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदावरून पाय उतार व्हावं लागलं आणि त्यानंतर आपसुकच गडकरी पंतप्रधान पदाच्या शर्यतीतून मागे पडले आणि नरेंद्र मोदी यांचं नाव पुढे आलं, ते पंतप्रधान झाले आणि गडकरी यांची अवस्था शरद पवार यांच्याप्रमाणे झाली. आपल्या या राज्यातले हे दोघंही कायम फक्त पंतप्रधानपदाचं स्वप्न बघत बसले, त्यात पूर्तता कधीही झाली नाही, याचं मला वारंवार वाईट वाटतं. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीनंतर नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले आणि त्यांना हे माहीत होतं की त्यांचा एकमेव स्पर्धक ताकदवान नितीन गडकरी आहेत. किंबहुना मोदी यांच्यापेक्षा गडकरी यांना विशेषतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा लालकृष्ण अडवाणी पद्धतीच्या नेत्यांची संमती होती. मोदी यांच्यापेक्षा गडकरी यांना पंतप्रधान करण्यात त्यांना रस होता. दुर्दैवानं ते घडलं नाही. पण मोदी यांनी मनाचा कमीपणा कुठेही दाखवला नाही. मोदी यांनी गडकरी गडकरींना आपल्या मंत्रिमंडळात घेतलं आणि त्यांचं आवडतं बांधकाम खातं त्यांना दिलं. दोन हजार चौदा ते एकोणवीस गडकरींनी देशात रस्त्यांचं पुलांचं जाळं विणायला सुरुवात केली. पण गडकरी नेमके कुठे चुकत आहेत हे त्यांना स्वतःला फारसं माहीत नव्हतं. पण मोदी आणि शहा त्यांच्यावर बारीक नजर ठेवून होते आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत नेमकं तेच घडलं. पुन्हा एकदा गडकरींच्या मनानं उचल खाल्ली, त्यांना पंतप्रधान होण्याचे वेध लागले आणि मोदी यांना त्याची कल्पना आली. अर्थात गडकरी यांनी जर काही आर्थिक चुका केल्या नसत्या तर ते मोदी यांच्याशी सहज लढत देऊ शकले असते. पण मोदी यांचा प्लस पॉईंट आणि गडकरी यांचा हा मायनस पॉईंट, त्यात मोदी कायम सरस ठरले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांदरम्यान जेव्हा गडकरी पुन्हा एकदा गडबड करतायत हे मोदी यांच्या लक्षात आल्यानंतर पुन्हा एकदा गडकरी यांच्या भोवती आर्थिक गैरव्यवहारांचे फासे आवळल्या जाऊ लागले आणि हे गडकरींना कळताच ते अस्वस्थ झाले, मनातून घाबरले आणि आपल्यावर पुन्हा एकदा मोठं संकट येऊ घातलं हे त्यांच्या लक्षात आलं आणि या अशा संकटातून त्यांना मोहन भागवत यांनी सांभाळून घेतलं, वाचवलं. अन्यथा दोन हजार चौदाची पुनरावृत्ती पुन्हा एकदा दोन हजार एकोणीसमध्ये झाली असती. मोदी यांनी मनाचा मोठेपणा दाखवला आणि गडकरींना त्या संकटातून बाहेर काढलं. दुसऱ्यांदा मोदी पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी पुन्हा एक वार मनाचा मोठेपणा दाखवला आणि गडकरींना आपल्या मंत्रिमंडळात घेतलं. त्यांचं आवडतं बांधकाम खातं पुन्हा त्यांना सुप त्यांच्याकडे सुपूर्द केलं. आणि आता दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक, तुम्हाला माहिती आहे की मागल्या पाच वर्षामध्ये पुन्हा एकदा तुम्हाला हेच दिसलं असेल की गडकरी सस सतत अस्वस्थ असतात, काळजीत असतात, किंबहुना त्यांच्या नाराजीचं कारण मोदी आणि शहा आहे हे त्यांच्या बोलण्यातून, भाषणातून, वागण्यातून जवळपास जे वावरत असतात त्यांना ते जाणवत राहतं. आणि त्यामुळे मोदी शहा यांच्यावर प्रेम करणारे अनेक गडकरी यांच्यापासून दूर असतात. एनिवे, तो झाला राजकारणाचा भाग. पण याच गडकरी यांनी पुन्हा एकदा कळत नकळत नरेंद्र मोदी यांना राजकीयदृष्ट्या पक्षांतर्गत आव्हान दिल्याचं वातावरण निर्माण झालं आहे. आणि पुन्हा एकदा नेमकं तेच घडलं आहे की गडकरी यांचे अत्यंत विश्वासू जे गडकरी यांनी त्यांच्या राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पावर संचालक म्हणून घेतलं आहे ते अरविंद काळे आणि याच प्रकल्पातील आणखी काही अधिकारी, मला असं वाटते जवळपास सहा अधिकारी, भोपाळ पद्धतीच्या काही कंपनीज अशी फार मोठी धाड अलीकडे सी बी आयनं या मंडळींवर घातली आहे. प्रकार तोच, आर्थिक घोटाळे. म्हणजे एकीकडे रस्त्यांचं, पुलांचं डोक्यावर मोठालं कर्ज घेऊन जाळं विणायचं, त्यात वाईट नाही, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलंच हवं, गडकरींचं ते काम कौतुकास्पद. पण हे करत असताना त्यातून मोठी आर्थिक जमवाजमव करायची या पद्धतीचे संशय या काळेसारख्या अधिकाऱ्यांवर असल्यामुळेच सी बी आयनं अगदी पुराव्यांसहित काळे आणि या मंडळींवर धाड घातली आहे.
मित्रांनो, रायगड जिल्ह्यातले एक आमदार आहेत आणि संभाजीनगरमध्ये देशपांडे नावाचे आडनावाचे एक कंत्राटदार आहेत, वादग्रस्त कंत्राटदार आहेत. हे दोघेही गडकरी यांना अतिशय जवळचे आहेत, किंबहुना गडकरींचे ते आर्थिक व्यवहार सांभाळतात असा संशय सी बी आयला असल्यामुळे किंवा देशपांडे आणि या आमदारानं त्या मुंबई पोर्ट ट्रस्टमध्ये मोठे आर्थिक घोटाळे केले आहेत, गोंधळ घातला आहे. तिथे संचालक म्हणून काम करत असताना गडकरींसाठी की स्वतःसाठी मोठे आर्थिक फायदे उचलले आहेत असा त्यांच्यावर सी बी आयचा संशय आहे. त्यामुळे या पद्धतीचे आणखी काही गडकरींच्या नजदीक असलेले सी बी आयच्या रडारवर आहेत. ठीक आहे, पुन्हा एकदा गडकरींना हा मोठा नेमका निवडणुकीच्या तोंडावर जबरी झटका बसला आहे. थोडक्यात काय, तर पुन्हा तेच की प्रियकर प्रेयसीला प्रिय प्रेयसीची पाळी टळल्यानंतर जसं टेन्शन येतं तेच नेमकं गडकरींचं निवडणुकांच्या तोंडावर होतं. गडकरींबद्दल माझं वैयक्तिक कुठलाही मतभेद नाहीत किंवा त्यांनी खूप मोठं व्हावं असं वाटतं, पण गडकरींच्या ह्या अशा चुका मोक्याच्या वेळी त्यांना अडचणीत आणतात आणि गडकरी पुन्हा एक वार नेमके निवडणुकांच्या दरम्यान फरफटत खाली येतात, जे नकोसं वाटतं. बघूया नेमकं काय घडतं ते. गडकरी पुरून उरतात की नेहमीप्रमाणे तेच पंतप्रधान पदाच्या शर्यतीतून बाजूला पडतील आणि नव्या मंत्रिमंडळात पुन्हा एकदा तेच मंत्री असतील. हरकत नाही, पण गडकरी यांनी सावध राहण्याची गरज आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.